श्री गजानन विजय ग्रंथ अध्याय दुसरा. श्री गजानन महाराज बंकटलालाच्या घरी. श्री गणेशाय नमः. जय जय अज अजित अजिता सर्वेश्वरा, हे चंद्रभागा तटविहारा, पूर्णब्रह्मा रुक्मिणीवरा, दीनबंधो पाहि माम. तुझ्या वाशिल्या वाचून अवघेच देवा आहे शीन, कुडी माझी नसले प्राण, कोण विचारी मढाते. सरोवराची दिव्य शोभा, तोयामुळे पद्मनाभा, रसभरीत आतला गाभा, टरफला ते महत्वानी. तुझी कृपा त्याच परी, शरणागता ते समर्थ करी, पापताप दैन्यवारी, हेच आहे मागणे. मागले अध्यायी झाले कथन, समर्थ गेले निघून. तेने बंकटलाला लागून हुरहुर वाटू लागली. गोड न लागे अन्नपाणी, समर्थांचा ध्यास मनी, न हाले दृष्टापासुनी गजाननाचे रूप ते. जिकडे पहावे तिकडे भास, होऊ लागला त्यांचा खास. त्यांचे नाव श्रोते ध्यास, उग्या नसती चोर पोर चेष्टा. चुकलेल्या चुकलेल्या धेनूची वत्सा शुद्धी करी सांची, तैसी बंकटलालाची स्थिती झाली वृद्धी हो. हे हितगुज सांगवया, जागा नव्हते कोठे तया, वडिलापाशी बोलवया, छाती त्यांची होईना. ऐशा रीती चित्ती भले, विचारांचे काहूर झाले. शेगाव अवघे धुंडाळिले, परी न पत्ता लागला. घरी येता वडील पुसती भवानी राम, सन्मती बाळा दे तुझी सन्मती भवानी राम सन्मती बाळा तुझी आज वृत्ती कारे झाली चंचळ. चित्ती उत्साह दिसेना, वदनी दिसे मल्हानपणा. ऐशा असह्य यातना होती कशाचे सांग मज. तू पोऱ्या तरणा तू पोऱ्या तरणा ज्वान, नाही कशाची तुला वान. ऐसे सांच असोन चित्तातुर दिसतोशी, किंवा शरीर काही व्याधी होतसे ती सांग आधी. चोरून पुत्र ठेवीन कधी, गोष्ट कोणती पित्याला. काहीतरी सांगून केले पित्यांचे समाधान. पुन्हा शोधा कारण फिरू लागला शेगावी. बंकटलालांचे शेजारी एक होते सदाचारी, घरी होते जमीदारी, परी अभिमान नसे त्यांचा. ते देशमुख समाजीपंत, वयाने वृद्ध अत्यंत. बंकटलालाने इत्यंभूत हकीकत त्यांना निवेदिली. ते बोलिले बंकटलालाला, तुझा वृत्तांत मी ऐकिला. तू जो पुरुष कथिसी मला तो योगी असावा कोणतरी. योग्या वाचुनी ऐसी क्रिया मिळती न कोठे पाहावया. पूर्वसुकृता वाचोनिया होणे न दर्शन यशांचे. तू घेतले दर्शन जन्मा जन्म तुझा धन्य धन्य. भेटता तो तुज लागून ने मलाही दर्शना. ऐसी स्थिती दिवस चार गेले निघून सांचार. बंकटलालाशी तिळभर विसर न पडे तयाचा. गोविंदबुवा टाकळीकर होते एक कीर्तनकार. ज्यांच्या कीर्तनी शारंगधर प्रसन्नचित्त होतसे. लौकिक त्यांच्या वऱ्हाडात होता मोठ्या प्रमाणात. ते आले फिरत फिरत कीर्तन कराया शेगावी. शंकराच्या मंदिरी झाली कीर्तनाची तयारी. घ्यावो लागल्या नरनारी कीर्तन ऐकावया कारणे. बंकटलालही तेथे आला कीर्तन श्रवणाशी भला. मध्ये शिंपी भेटला पीतांबर नाम ज्यांचे. हा शिंपी पीतांबर भोळा भाविक होता फार. त्याशी समर्थांचा समाचार बंकटलाले कथन केला. दोघे कीर्तना चालले तो अवचित समर्थ पाहिले. मागल्या बाजूस बसलेले फरसावरी ते गवा. मग कशाचे कीर्तन गेले अभयता धावून. जेवी द्रव्य घटाते पाहून कृपण जाय हापोपोनी. वा वा चातका ते सतीधन वा मोराशी मेघदर्शन. किंवा तो रोहिणी रमण चकोर पाहता आनंदे. तैसे अभयताशी झाले दूर उभे राहिले. विनयाने बोलू लागले काही आणू का खावया. महाराज बोलले त्यावरी तुला गरज असेल जरी आण झुणका भाकरी माडणीच्या सदनातून. बंकटलाले सत्वरी चून अर्धी भाकरी आणून ठेविली हातावरी तया योगेश्वरांच्या. चून भाकरी खात खात वदले पीतांबरांची समर्थ. जा जाऊनी ओढ्याप्रत तुंबा भरून आण पाणी. पीतांबर बोले गुरुराया ओढ्यास पाणी अल्प सदया. पाण्यात तुंबा बुडवावया मुळी नाही अवसर. इतुके असून ते पाणी खराब केले गुरांनी. तेवी जाणाऱ्या येणाऱ्यांनी नाही पिण्याच्या योग्य ते. मर्जी असल्या दुसरीकडून पाणी आणतो तुंबा भरुनी. तै बोलले गजानन दुसरे पाणी आम्हा नको नाल्याचेच आण पाणी. आत तुंबा बुडवुनी उगीच ओंजळी ओंजळुनी तुंब्यात पाणी भरू नको. तुंबा घेऊनी पीतांबर तात्काळ गेला नाल्यावर. तुंबा भरेल ऐसे नीर कोठे न त्याने पाहिले. तळवे पदांचे भिजतील इतुकेच तेथे होते जल. करून हातांची ओंजळ तुंब्यात पाणी भरणे नसे. ऐसी झाली आडविहीर चिंतावली पीतांबर. हिया करून अखेर तुंबे स्पर्श केला ज्याला.
तो ऐसे झाले अघटित. तुंबा ठेवावा जेथे जेथ, तो बुडे तेथे थेथ. खडका पडुनी ओढ्याला, नाल्याचे घाण नाल्यांचे घाण जीवन तुंब्यात स्फटिका समान. आले तैसे पाहून शिंपी चित्त चकित झाला. तो म्हणे ही ऐसी स्थिती की आज झाली निश्चिंती. ती योगेश्वरांची सांच शक्ती संशय येथे धरणे नको. तुंबा आणून ठेविला योगेश्वरांच्या सान्निध्याला. त्याचा समर्थ स्वीकार केला. झुणका भाकर सेवल्यावर बंकटलालाची सुपारी मागते झाले साक्षात्कारी. अरे माडणीच्या भाकरीवरी माझी सेवा करतोस का? काढ सुपारी खिशातुनी फोडून देई मजकारण फोडून देई मजक मजकारण. ते ऐकता समाधान बंकटलालास झाले बहु. सुपारीच्या बरोबरी दोन पैसे हातावरी ठेविता झाला व्याघ्रांबरी दुदंडी तांब्याच्या. खडगू दुदंडी व्याघ्रांबरी ही मुसलमानी नाणी सारी चालत होती व्यवहारी तया वऱ्हाड प्रांतात. पैशाप्रती पाहून महाराज बोलले हासून, काय व्यापारी समजून मजला तू हे अर्पिशी. हे नाणे तुमचे व्यवहारी, मला न त्यांची जरुरी. भावभक्ती नाण्यावरी संतुष्ट मी राहतसे. ते तुझ्या जवळ होते म्हणून भेटलो भेटलो. पुन्हा तू ते याच विचार विचार चित्तेत करी म म्हणजे कळेल. जा आता कीर्तन दोघे जाऊनी करा श्रवण. मी लिंबापाशी बैसून कथा त्यांची ऐकतो. दोघे कीर्तनाप्रती आले. महाराज लिंबापाशी बैसले. गोविंदबुवाचे सुरू झाले आरंभीचे निरूपण. निरूपणाशी भगवंतांचा घेतला होता एक सांचा. श्लोक एकादश स्कंदाचा हा संगीतामधील. बुवांनी पूर्वार्ध विशद केले. त्यांचा उत्तरार्ध समर्थ वदले. ते ऐकुनी घोटाळले गोविंदबुवा मनात. हा उत्तरार्ध वदणारा पुरुष अधिकार दिसतो खरा. जात्या घेऊनी मंदिरा या हो कीर्तन श्रवणास. बंकटलाल पीतांबर अनेक मंडळी निघाली तर समर्थांची सांचार कीर्तनाशी आणवावया. केली विनंती अवघ्यानी श्रोते अति विनयानी. परी बसला जागेपासुनी मिळून महाराज म्हटले हो. गोविंदबुवा अखेर येऊन जोडिते झाले कर. कृपा करावी एकवार चला शिवाच्या मंदिरी. तुम्ही साक्षात शंकर बरणे बसणे बाहेर. धन्या वाचून मंदिर शून्य सांच समर्था. पूर्वजन्मीचे पुण्य भले माझे आज उदले. म्हणून हे दृष्टी पडले साक्षात चरण शिवांचे. कीर्तनाची फलप्राप्ती झाली आज मजप्रती. वेळ न करा गुरुमूर्ती चला मंदिरी माझ्या सवे. ऐसे गोविंद बुवा बोलता समर्थ वदले तत्वता.
ठेवी एक वाक्यता भाषणी गोविंदा लवमात्र. तू इतक्यात प्रतिपदेला अवघे ईश्वर व्यापिले. आता बाहेर काही न उरले मगा ऐसा हट्ट का? जे जे जयाचे सांगावे ते तू त्याने आचरावे. शब्दच्छलांशी न करावे साधकाने केव्हाही. भगवंतांचा श्लोक सांगशी आणि त्यांच्या विरुद्ध वागशी. कथेकऱ्यांची रीत ऐसी बरवी नोहे गोविंदा. पोटभऱ्या कथेकरी तू न व्हावे भूमीवरी. जा कीर्तन समाप्त करी मी येथून ऐकतो. बुवा कीर्तनी परत आले गर्जून अवघ्या बोलिले. तुमच्या शेगावी अमोल आले रत्न हे त्या सांभाळा. हे न शेगाव राहिले पंढरपूर खचित झाले. चालते बोलते येथे आले साक्षात हे पांडुरंग. याची तरतूद ठेवावी सेवा यांची करावी यांची आज्ञा मानावी वेद वाक्या परी हो. तरीच तुमचे कल्याण होईल निसंशय करून. अनयासे हे निधान जोडले त्या दडू नका. कीर्तन अवघे सांग झाले लकू लोक आपुल्या घरा गेले. बंकटलाल घरी आले चित्त हर्षी माईना. आपुल्या सन्माननीय पित्याशी हकीकत कथली प्रेमाशी. बाबू आपुल्या घराशी गजानन आणा हो. पुत्राने जे कथन केले ते भवानी रामे ऐकिले. आणि ऐसे प्रेम वदले तूच ये त्या घेऊनी. पित्यांची मिळाली संमती बंकटलाल हर्षती. म्हणे कधी भेटेल गुरुमूर्ती मजला सदनी आणावया. पुढे मणिक चौकात चौथे दिवस सद्गु सद्गुरुनाथ भेटल्या त्या बंकटलाला परत अस्तमनाच्या समयाला. पुढे माणिक समयाला दीनपती अस्त गेला. इकडे भोदो सूर्योदयला माणिक चौथ प्रांचीला बंकटलाल्याच्या भाग्याने गुराखी घेऊन धेनुस येऊ लागले ग्रामास. समर्थाच्या आसपास गायी जमू लागल्या. त्या वदले नंदुसुत आला येथे साक्षात. वृक्षावरी किरीतात पक्षी किलकिलाट आनंदे. दिवाबत्तीची तयारी दुकानदार करीती खरी. अशा वेळी आला घरी घेऊन बंकट महाराज. पित्याने मूर्ती पाहता क्षणी अति आनंद झाला मनी. नमन साष्टांग केले चरणी पाटावरी बैसुनिया. आणि विनविले जोडून हात काही भोजन करा येथ. तुम्ही साक्षात पार्वतीकांत प्रदोष वेळी आलाया. शिव आराधना प्रदोषकाली घडेल तो भाग्यशाली. ऐशी आहे ऐकली स्कंदपुराणी गोष्ट म्या. ऐसे म्हणुले आणिले बिल्वपत्र तात्काळ भले. समर्थांच्या ठेविले परमभक्तीने मस्तकी. करा येथे भोजन ऐसे गेलो बोलून. परी स्वयंपाक कारण अवघी आहे काहीसा. स्वयंपाक होईपर्यंत हे न थांबले जरी तेथ. तरी प्रदोष काळी पर पार्वतीकांत गेला उपाशी घरातुनी. त्यास करू कैसी तोंड ऐसे संकट पडले जड. जनसमुदाय प्रचंड जमला मोज पाहावया. विचार केला अखेर. दुपारच्या पुऱ्या आहेत घरी, त्याच ठेवूनी तब तबकांतरी पुढे ठेवू समर्थांच्या. ते अवघेच जाणती, कपट नाही माझ्या चित्ती. भावे भेटतो उमापती, ऐसा आहे सिद्धांत. मी शिळे आवर्जून यास घालीत नाही अन्न. शिवाय पक्क्या रसोई कारण शिळे म्हणणे उचित नसे. शितल्याप्रमाणे तयारी तात्काळ त्याने केली खरी. आणून ठेविली सोमवारी तबक एक समर्थांच्या. पुऱ्या बदाम खारक केळी मोसंबी मुळे देख. भला प्रती लाविला बुक्का कंठी घातिला पुष्पहार. गुरुमूर्ती प्रसन्नचित्त अवघे झाले सेवित. जे जे पडले पात्रात ते ते खाती भराभरा. उदरी सुमा सुमारे तीन शेर अन्न साठविले संचार. तेथेच राहिले रात्रभर श्री गजानन महाराज. बंकटलाले दुसरे दिवशी मंगल स्नान समर्थाशी घातले असे अतिहर्षी तो न थाट वर्णावे. घागरी सुमारे शंभर उष्णोदकांचा संचार. पाणी घालती नारी नर मन मानेल ऐसी रीती. कुणी शिकेकाई लावती कुणी साबण घेऊनी हाती. समर्थाचे घासती पदकमळ आवडीने. कोणी द कोणी दवना कोणी हिना कोणी चमेली तेल जाना. कोणी बेलियेचा मर्दना करू लागले निजहस्ते. अंगराख नाना परी त्यांचे वर्णन कोण करी. बंकटलालाचिया घरी उणे नव्हते कशाचे ते. स्नानविधी संपला पीतांबर तो नेसविला. अति सन्मानाने बैसविला योगीराज गादीवरी. भाली गंध केशरी गळ्यात हार नाना परी. कोणी तुळशी मंजरी वाहू लागल्या शिरावर. नैवेद्य नाना परीचे झाले समर्थार्पण सांचे. भाग्य त्या बंकटलालाचे खचित आले उदयाला. ते बंकटलालाचे घर झाले द्वारका संचार. तया दिन सोमवार वार शिवांचा होता हो. अवघ्या मंडळीने आपुले मनोरथ ते पूर्ण केले. एक मात्र त्यातून उरले इच्छाराम शेठची. हा चुलत बंधू बंकटाचा होता भाविक मनाचा. भक्त असे शंकराचा त्यासी ऐसे वाटले. आज आहे सोमवार मशी उपास साचार. घरा प्रत्यक्ष शंकर चालते बोलते आलेच की. त्यांची पूजा अस्तमानी येता सांग करुनी. करू पारणा ऐशी मनी इच्छा त्याने धरली असे. तो झाला अस्तमान मावळलासे नारायण. इच्छाराम केले स्नान प्रदोष वेळा लक्षुनी. पूजा साहित्य घेऊनी साधू जे का गजानन त्यांचे केले पूजन. परमप्रेम करुनी आणि विनंती केली वर. झाले आहे दुपारी अपुले ते भोजन जरी. परी आता काही खावे आपण जेवल्या वाचुनी.
मी नाही घेणार अन्न, आहे मजला उपोषण. सोमवारचे गुरुराया, अवघ्या भक्तांचा हेत पुरला. माझा मात्र राहिला, तो तो पाहिजे पुरविला. तुम्ही कृपा करून. जन कुतूहल दृष्टीने पाहू लागले तया स्नानी. इच्छाराम तो घेऊनी नैवेद्य आला परातीत. आंबे माहेर तांदळाचा, दोन मुंदी भात सांचा, नानाविधी पक्वान्नाचा थाट केला तयाने. जिलबी राघवदास, मोतीचूर करंज्या, अनारसे घीवर शाखांचे नाना प्रकार वर्णन करावे कोठवरी. अगणित चटण्या कोथिंबीरी, वड वाडगा दह्यांच्या शेजारी, तुपाची ती वाटी खरी, ओदनांच्या सौभागा. चार मनुष्यांचे अन्न, ऐसा नैवेद्य परिपूर्ण समर्था पुढे ठेव आणून ठेवला इच्छा रामाने. पाहून त्या नैवेद्याशी महाराज बोलले आपणाशी, खातो खातो अहर्निशी ऐसे बोलशी गणप्या. खा हे आता अवघे अन्न, अघोर न करी अवमान. पाहो आले अवघे जन तुझ्या अघोर वृत्तीला. महाराज भोजन बैसले, अन्न अवघे पार केले. पात्री न काही ठेविले, मीठ लिंबू तेही पहा. आग्रहांचा प्रकार काय होतो अखेर, हे दावण्या सांचार कौतुक केले गुरुवरे. खाना खानानुक उलटी झाली, खाल्ल्या अन्नाची ती भली. ऐसीच गोष्ट होती केली श्री रामदासे एकदा. खीरची झाली वासना रामदासाची या मना, तिची गोड खोड मोडण्या जाना आखाड खीर प्याला की. उलटी होता परत ती भक्षू लागले सद्गुरुनाथ. श्री रामदासा स्वामी समर्थ वासनेशी जिंकावया. तैसे लोकाग्रहाला घालावयासी शीघ्र आळा. हा उलटीचा प्रकार केला अंगी बळ असुनिया. सत्पुरुषांचे आचरण पुढील पिढीला समाधा साधन होते कराया संरक्षण निसर्गाच्या धर्माचे. तेच समर्थ येथे आले लोकालागी सुचविले. आग्रह करणे न चांगले तो विपरीत फळ देई. असो उलटी झाल्यावरी जागा केली सापसारी. नेऊन बैसविली पहिल्या परी स्नान घालून महाराजा. <clears throat> नरनारी दर्शन घेती महाराजांची आनंदवृत्ती. तो भजन कर भजन करण्याप्रती दिंड्या आल्या दोन तेथे. आवाज ज्यांचे सुस्व सुस्वर खडे पहाडी मनोहर. विठ्ठलांचा नाम गजर करू लागले आवडीने. इकडे महाराज आसनी होते ते वदले वदनी. भजनाची या भी मिशानी गणगण गणात बोते. हेच सर्वदा त्यांचे भजन करीती चिट करीती टिचक्या वाजवून. ऐसे झाला आनंद रात्रभरी ते ठाया.
गणगण हे त्यांचे भजन हमेशा चाले म्हणून लोकांनी दिले अभिधान गजानन हे तयाला. जो स्वयमेव ब्रह्म झाला नाना रूप कोठुनी त्याला नामरूपाचा गलबला प्रकृतीच्या आश्रयास. असती भाती प्रिय ठाई योगेश्वर निमग्न राही त्या आनंदा नवर नवे काही त्यांची उपमा त्याला जसे. आषाढीशी पंढरपुरी वा सिंहस्थी गोदातीरी वा कुंभमेळ्यांशी साचार गर्दी होते हरी हरिद्वारी. त्यावरी शेगावात बंकटलालाच्या घरात लांब लांबुनी असंख्येत जन येती दर्शना. समर स्वामी समर्थ गजानन हेच विठ्ठल नारायण निश्चय विटेस ठेवून पाय उभे राहिले. त्याचे वचन गोदातीरी आनंद हा हरिद्वार गजबजले शेगाव नगर सदन राऊळी बंकटाचे. जो ब्रह्मपदा पोचला जात कोठून उरली त्याला सूर्याचिऱ्या प्रकाशाला अवघेच आहे सारखे. नित्ययात्रा नवी येई समाराधना हातपाही त्या ते वानिता शेषही थकून जाईल निसंशय. तेथे माझा पाड कोण मी कीटका समान अवघे वदे गजानन निमित्त करून माझ्या मुखा. समर्थाची दिनचर्या सांगतो थोडी या ठाया अगाध त्यांची चरित्र गाया मज पामर माती नसे. कधी करावे मंगलस्नान कधी हाळात जाऊन कधी कधी प्राशन करावे गढूळ जलांचे जलांचे त्यांच्या दिनचर्येचा नियम नव्हता एकसांचा. प्रकार वायूच्या गतीचा न ये ठरविता कोणाशी. चिलमीवरी प्रेम भारी ती लागे वरच्यावरी नव्हती अशक्ती तिच्यावरी ते केवळ कौतुक असो आता. पुढील अध्याय भाव ठेवा ऐकावया आ आली पर्वणी साधावया वेळ करू नका हो. हे श्री गजान हे श्री गजानन चरित्र आदर आदर्श होवो भाविका प्रत हेच विनवी जोडून हात दासगणू ईशाते. श्री हर हरास्तु शुभ होतु. गजानन महाराज तिसरा ग्रंथ पुढच्या अध्यायात घेऊ आपण.